हा दोन किलोचा चिंबोरा आला.
दोन किलोच असेल ना?
हा दोन किलोचा आलाय, बस झाला.
आपण काम डायरेक्ट पच्चीस करतो, आपल्याला ही छोटी मोठी गोष्ट आवडत नाही.
हा पच्चीस ना डायरेक्ट पचास.
डायरेक्ट कालवणाचा चिमोडा.
हा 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 जॅकपॉट, देखो जॅकपॉट, जोड आलाय जोडा.
बिटिया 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 बिटिया
<laughs> जॅकपॉट आलाय जॅकपॉट.
बिटिया लय बिटिया.
आयला जबरदस्त माझा कुर्ला आलाय, कुर्ला कसला आलाय बघा, जबरदस्त, एक नंबर.
तुझा ना कुर्ला वाटतं कुर्लाच नाही होता ना
हा बोंड्या.
कुर्ला.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आलोय ते म्हणजे झिल्याना चिंबोरी पकडायला आणि सोबत आर्यन आलेला आहे. तर आज बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतील. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. आणि रस्ता इकडून एकदम डेंजर रस्ता आहे आणि उन्हातच आलो आम्ही. दुपारचे अडीच वाजलेत, अडीच वाजता आले चिंबोऱ्यांना, पण पाणी आलेलं नाही, जोर लेट भरतोय. आई शपथ, रस्ता जामच बेकार आहे रे. शेगला. हा तर वावडी ह्याचीच पाहिजे, दीड बोटी वावडी पाहिजे. दीड बोटी वावडीला मस्त भेटते. बारीक आहे शेगला ना, पायात नाही बुटा, पाय फाटतीन चांगले. ही नदी आहे, पाणी आलेलं नाही अजून भरतीचा, नंतरला पाणी येईल तोपर्यंत झिली टाकून घेतोय. बघा आता झिली टाकायची सुरुवात करतोय. काय रेषायला. तर आपली झिली टाकून झालेले आहेत. आता आपण पंधरा ते वीस मिनिटांनी बघू झिल्याला किती चिंबोरी येतात ते. आणि पहिला झिला उपवायला चाललोय. चांगला काढ मोठा, फोडू नको.
काय नाही. हे आला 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 आला, पहिला आला चांगला. कुर्ली आहे,
कुर्ली आहे.
कुर्ली आली पहिलीच. उद्घाटनाचा सामना जबरदस्त. वांद्या काढायचा वांद्या. मगाशी कुर्ली आली. अरे काय जॅकपॉट, एकावर एक फ्री.
दोन जोडपा जुरलेला
जोडपा आला आहे, झुकलेला आहे. ते बारीक आहे इथे.
म्हणजे येतच नाही.
कुठला तो एक बार आहे ना, तो एक बारका.
ये
पाणी बघा मस्त भरलेलं आहे. काय आला त्या बघ, बारीक आलेला आहे चिंबोरा एकदम. जीवदान जीवदान त्याला जीवदान. क्या बेटा जिले अपनी जिंदगी. तिथेच आहे तो. ओ भाईसाब आलेला आहे, आलेला आहे. जवळ जवळ गेला तरी आलेला आहे.
कुर्ली दणकाडी कुर्ली आणि जाम आहे.
कुर्ली कुर्ली होते देवमासा, देवमासा. तो बघ इकडनं रशी आहे बघ. वांद्या काढ मोठा. रिकामा आला. हा हा बोनी झाली आर्यनची आत्ता.
दोन्ही झाली माझी.
हा आलाय, मस्त आहे मस्त आहे. कुठली डांग्या आहे ये, जबरदस्त.
धाग्या
आर्यननी याच खतरनाकच केलाय चिंबोऱ्यानं.
जेवाचा झाला. जेवणा दोन दोन किलो असेल ना, दोन किलोच असेल ना.
हा दोन किलोचा चिंबोरा आला. हा दोन किलोचा आलाय, बस झाला.
आपण काम डायरेक्ट पच्चीस करतो.
हा पच्चीस ना डायरेक्ट पचास.
आपल्याला ही छोटी मोठी गोष्ट आवडत नाही. अरे कालवणाचा चिमोडा
हा साधी पकडतच नाही.
म्हणजे
रशी रशी चालवत थोडा. आणि चांगली कुर्ली काढ कावटाची. हा उचाल उचाल. आ त्याच्या बहीण काय माहिती. चाल येऊ दे येऊ दे गणपती बाप्पा मोरया. काय आला हे बघ का आला. शंकू शंकू
जडाला जॉईन चिंबोरा
शंकू आला. शंकू शंकू नको आम्हाला, चिंबोरी पाहिजे चिंबोरी.
गोट्या अंपायर कितीचा गोट्या
गोट्या अंपायर.
What amper आलाय झिल्याना चिंबोरी पकडायला. वाटे ह्या <laughs> ह्या झिल्यान चांगला मोठा काढ चिंबोरा.
एक बस किती झाली?
ठीक आहे, काढ चांगला. या मेन कपडा काढायला आलाय वाट्या. हो मग ए बुरलू बुरलू आहे बुरलू
पुरलू पुरलू ऍक्टिंग करू, ऍक्टिंग करू.
आला आला. हा हा कुर्ली का बोंड्या चांगलाच आलाय,
भोंड्या दणकाडी धांग्या वरती
मोठाच आलाय मस्त. थांब थांब, हे सोडू दे मला, अख्खी सोडू दे. चांगलाच काढलाय. काय रे भाई, तर काय काय तार चल आतमध्ये.
कुठं होता एवढा उशीर?
चार झाली चार, मस्त. हं हा चल आला. त्या बघ किती मोठा, एवढा मोठा नको
शंभर टक्के चिंबोरा आहे, शंभर टक्के.
काढ मग चल. आला काय? आई शपथ, कसला मोठा चिंबोरा काढला अरे.
हे नको टाकू.
<laughs> काय
आम्ही वर चिंबोरी आम खुश झालं, वर चिंबोरा झाला करायला आवरा मोठा वर झाला.
एवढा मोठा चिंबोरा, मोठा काढू
एकशे एक टक्के आहे चिंबोरा.
कार कावरा मोठा कारतोच बघू. कारला कारला एवढा
एवढं कावरा मोठा आहे, दीड किलोचा आला, दीड किलोचा.
एवढा मोठा दीड किलोचा सोडून दे, आपण दोन किलो झाल्यावर पकडू त्याला. हम्म कुछ नाही. अरे एक साथ दोन दोन.
भेटली
कोणती बारीक आहे तो गेला काय?
त्याच्या किती दीड दीड किलो
या बघ किती मोठा, एवढा मोठा, एवढा मोठा तो आरपार होते दीड किलोचा. परत येईल.
तोच पण
आएगा आएगा. पडला नशीब. आहे आहे कसला आहे बघ तो, पण लय बारीक आहे, एवढा बारीक नको आम्हाला. जाऊ दे, जिली आपली जिंदगी.
मला
पावसाचं वातावरण झालं बघा लगेच. मोठा काढ, कुर्ली आली पाहिजे. आला आला आला. कुर्लीच आहे का काय? बिना डोक्याची आहे दाखव.
फुल भरलेला आहे चिमोडा.
कुठला आहे पण काय आहे?
ढांग्या आहे, ढांग्या.
हा भरलेला एकदम कडक, पण त्याला डोकं नाही. मस्त मस्त. हा रशी आहे होतं. हो हो दगड निघलाय. कुछ नाही रिकामा.
दगड निघलाय ना.
रशी लांब.
येईल ना चांगला.
याच्यात शंभर टक्के चिंबोडा, शंभर टक्के.
अरे पण या बुच्चाला काय केलं? दिवाबत्ती केलीस, अगरबत्त्या लावल्या आर्यननी,
देवबत्ती लावले, अगरबत्ती लावले. रात रात्री हिला नाही ना, रात्री हिला.
अगरबत्त्या लावल्या, दिवाबत्ती केली, आता चिंबोरा येईल. चल दिवाबत्तीवाला. हा रिकामा. हा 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 जॅकपॉट, देखो जॅकपॉट, जोड आलाय जोडा.
बिटिया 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 बिटिया
जॅकपॉट आलाय जॅकपॉट.
बिटिया नाही बिटिया. दोन ए दोन्ही भोंडे आहेत नाही.
अरे दोन्ही भोंडे, दोन्ही माणसं आहेत, बाई बाई नाहीत.
मॅन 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 जॉ जॉन बोलू जॉन बोलू जॉन आम्ही टाकतो.
ए थांब पकड, एक टोक पकड. जबरदस्त. अशी दोन दोन आली पाहिजे एकदा जॅकपॉट.
दहा दहा तरी का थांब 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 तो चिंबोडा वरती ए थांब आपली वरी
हा अरे वरी धर आपली, वरी चालली. ए अरे लाग
हा लागला. काय गुतलाय काय पाय बरोबर गोष्ट.
आई बघ आरपार गेली. अरे माहिती तिथं पायाखाली आणि बुट्टा पण पाणी लय वारला.
पाणी वारलं.
येईल येईल, करण अजून काढ. अरे काय नाही, आहे का आहे का, छा काय नाही.
हो
ओहो रिकामा आला,
मजा नहीं आ रहा है.
मजा नहीं आ रहा है. पानी तो बहुत भर गया है लेकिन चिंबोरा नहीं आ रहा है. करे तो करे क्या, बोले तो बोले क्या. हे भातावडेकर भातावडेकर पोहतय जितेंद्र भातावडेकर.
यान चिंबोडा नाही आला तर माझं नाव बदलेन.
तुला मग जितेंद्र भातावडेकर नाव ठेवू. चिंबोराला तर आहे तोच. <laughs> चला आजपासून तुला जितेंद्र भातावडेकर. <laughs>
सॉरी गाईज,
होत तो की काय.
होतच होती. जास्त मोठेपणा बरा नसतो ना, मीपणा.
हा मनी नाही भाव न देवा मला पाव.
देव मला पाव देवाच्या
हे बघा ॲमेझॉन का जंगल. वाव. मागाशी भोंडे आला ना, तर कुर्ली आली पाहिजे. मेनका पण, अच्छा मेनका पण नको आपल्याला.
जवळ आलं ना
आता इकडे इथून हा बघ, इथंच आहे हा बघ, समोरच आहे.
पाण्यात जाऊ. तू येशील नाही इमानदार असं आता माझ्यावरती कसं गेला असं.
नाही तर काय मला वर्षे गेला, मी गेला असो काय नाही. आतमध्ये खाली उतर. आयला जबरदस्त माझा कुर्ला आलाय, कुर्ला कसला आलाय बघा जबरदस्त, एक नंबर.
कुर्ला ना कुर्ला आम्ही कुर्लाच नेला होता ना
हा भोंड्या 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 आलाय भोंड्या.
कुर्ला
हा
इकडे वरती नको नेऊ ना
हा पण आता टाइम होईल.
मग काय करता दणकडी
आला काय? आलाय आलाय चिंबोरा आलाय. घाण पण आलाय पण चिंबोरा आलाय दिसला पण.
मोबाईल मोबाईल
बस बस पडला मोठा. हा हा कुर्ली आली कावटाची.
हा दणका नाही भोंड्या फांड्या फांड्या
भोंड्या आहे. हा भोंड्या असला आहे बा जबरदस्त
भरलेल्या
भरलेला आहे कडक एकदम. आर्यनला आला आला चिंबोरा आलाय.
दणकाडी
काय नाही नाही काढ चल. आला आई शपथ.
आहे कुर्ला आले
कुर्ली कुर्ली हो कवटाची कुर्ली. वाव चांगलीच आहे.
मादन भरलंय. लो
हे बघ थांब थांब दिसते बघ, कवट दिसते बघा वरती, लाल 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 चांगलीच भरलेली आहे.
कवट दिसते बघा लाल लाल लो अच्छा रमजी सर्कल पे अच्छा
दोन आलेली तर बारीक, आता मोठा आहे ना. ए बारीकच आला चालेल.
व्हिडिओ जरा चांगली होती ना, म्हणजे जाम टाकायला भेटली बोडी व्हिडिओ.
हम्म शंभर टक्के बोलला आधी चिंबोरा काढते याच्यात. <laughs> एवढा मोठा दिसत पण नाही हो याच्यात.
काय
तो जिल्हा ना. हा काढ चल मोठा. हा काला काला आला आला आला. अरे गोंती
पळू बालाचे बालाचे रशीला दिले
काय बोलला तुला तरी समजलं काय?
क्रॉप कर
या हा, चल काढ.
या जिल्ह्यात शंभर टक्के चिंबोड
प्रत्येक जिल्ह्यात शंभर टक्केच बोलतस. हा हा खतरनाक कसला काढलाय.
कुर्ली कुर्ली मादान भरले बघ मी मित्रांनो गोड तुम्हाला <laughs> गोड कुर्लीचा
कुर्ली ही बघ, कुर्ली काढली, कुर्ली चांगलीच आहे. बोलला शंभर टक्के आणि आलेली आहे.
पण कधी खोटा बोलत नाही,
कधी कधी शब्द चुकतो काय.
शब्द समूह कोण जुळत नाही.
कान गुतला कान गुतला. आवली तर कापला कान गेला बरोबर. काढ ना त्याला.
अशी लागली म्हणजे माझ्या
हा.
शंभर टक्के तो एवढा मोठा आहे.
मोठा हात जरा जास्तच मोठा नाही दिसलेला. आला आला पण चिंबोरा आला. हात मोठा दिसला ठीक आहे.
शब्द खोटा नसता.
हा चिंबोरा आल्याची मतलब. हा हा काढ, चल काढ, चांगला काढ. हा हा इच्छा गावात ठीक आहे. नाही तर लगेच बारीक आहे, नको लागेल भरासाठी घेता आहे.
ही ही नाही
आ शाबाश.
शंभर टक्के चिमोडा.
एकशे एक टक्का का ना बोल. कुठं आहे? नाही तो जेवायला गेलाय, चिंबोरा जेवायला गेलाय.
त्याची त्याची लंच टाइम
लंच टाइम. हा घेऊनच आहे डायरेक्ट. आता आला. हाय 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 हाय. हा बघा मस्त साईज आहे, देवाच्या लायकीच आहे. आतमध्ये आहे.
हाय.
आला. हा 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 आलाय आलाय. पडला तो, बारका पडू दे.
नाही बारका पडला.
मोठा जरा पलटी कर. झाला. हा बास बास. जाम मेहनत आहे, मेहनत आहे बा, काटे सगळे. आता आर्यन चाललाय पिंजरा हुकवाला आपण टाकलेला आहे तो. कसा पण वर त्याला टेन्शन नाही. आलाय काय?
एक आलेला आहे पिंजऱ्यामध्ये.
एक आलेला आहे पण त्याला ठेवून. तर आजची चिंबोरी पकडून झालेली आहेत. पाऊस आला मध्ये, त्यामुळे काय दुसरी व्हिडिओ काढायला भेटली नाही, पण मस्त चिंबोरी भेटली. तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हो कलर बघ, मोरे नाही चिंबोरा आहे तो, फॉरेनर आहे.
हा बघ कसला चिंबा कलरफुल.
थांब त्याला काढतो.